श्री स्वामी समर्थ. होळी पौर्णिमेच्या दिवशी आपल्याला एक नारळाचा अत्यंत प्रभावी उपाय करायचा. हा उपाय केल्यामुळे आपल्या सात पिढ्यांचं दारिद्र्य नष्ट होऊन अखंड लक्ष्मीची आपल्याला प्राप्तीही होणार आहे. हा उपाय आपल्याला संध्याकाळी 6 वाजल्यापासून अगदी रात्री 12 वाजेपर्यंत तुम्ही करू शकतात. ह्याकरता आपल्याला एक नारळ घ्यायचं, त्या नारळामध्ये पाणी असणं गरजेचं. त्याचबरोबर 1 रुपयाचं नाणं घ्यायचं. आता आपल्याला नारळ आणि त्यावर 1 रुपयाचं नाणं ठेवायचं आणि देवघरामध्ये आसन घेऊन बसायचं आहे आणि 21 वेळा आपल्याला महामृत्युंजय मंत्राचा जप करायचा आहे. त्यानंतर आपल्या घरातले जेवढे पण सदस्य असतील त्या सदस्यांच्या डोक्यापासून पायापर्यंत 7 वेळा आपल्याला हा नारळ जो आहे तो उतरवून घ्यायचा. त्याचबरोबर आपल्या संपूर्ण घरामधनं सुद्धा हा नारळ फिरवून घ्यायचा आणि आपल्या मुख्य प्रवेशद्वारावरनं सुद्धा आपल्याला हा नारळ जो आहे तो उतरवून घ्यायचा 7 वेळा. आणि त्यानंतर आपल्या इथे जिथे पण कुठे होलिका दहन होत असेल तिथे आपल्याला जायचं आणि होलिकाला 11 प्रदक्षिणा मारायच्या आणि त्यानंतर आपल्याला हा जो नारळ आहे तो होलिकामध्ये अर्पण करायचा आहे. अतिशय प्रभावी असा हा उपाय आहे.